तुम्हाला काय वाटतं, सणानिमित्त फक्त सिल्क साड्याच विकल्या जातात का? किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल त्यामध्ये बॉक्स पॅकिंग प्रिंटेड साड्या विकल्या जातात का? बिलकुल नाही. हा गैरसमज तुमचा खूप चुकीचा आहे. तुम्हाला जास्तीत जास्त डिमांड असते कस्टमरांची, म्हणजे की वर्क साड्या. त्यामध्ये तुम्हाला हँडवर्कच्या साड्या मिळत असतात आणि त्यामध्ये पॅटर्न्स तुम्हाला एकापेक्षा एक मिळतात. आणि त्यातल्या त्यात तुम्ही ही पॅकेजिंग सुद्धा बघू शकता. पॅकेजिंग तुम्हाला खूप प्रीमियम मिळणार आहे या ठिकाणी. म्हणजे की तुम्ही अशा बॉक्स पॅकेजिंग मध्ये जी कमाई करू शकता ती नॉर्मल साडीमध्ये नाही, बिलकुल नाही. म्हणजे की कसं असतं ना, काही साडी ही प्रॉपर लागत असते महिलांना, पॅकेजिंग पण बेस्ट लागत असते. असेच काहीतरी सुंदर कलेक्शन जे तुम्ही डबल ट्रिपल मार्जिन मध्ये सेल करू शकता, ते पण वर्क साड्यांचं. तर चला, असे कुठले कलेक्शन आहे ते आपण नक्की व्हिडिओमध्ये बघूया. तर महिलांनो, सीझन वाईज ह्या साड्या जास्त विकल्या जातात आणि याच्यामध्ये मार्जिन सुद्धा तुम्ही आपली लावून सेल करू शकता अशा साड्या. जी साडी तुम्ही पहिली बघत आहात ना, खूपच सुंदर, यामध्ये तुम्हाला खूप छान मटेरियल आणि यामध्ये तुम्हाला जरकनचं काम मिळणार आहे. तुम्ही इथं बघू शकता पूर्ण प्रॉपर या ठिकाणी फिनिशिंग चेक करा. पहिले तर फिनिशिंग किती प्रॉपर आहे. अजमेरा फॅशन तुम्हाला जे प्रॉडक्ट देतं त्याच्यामध्ये जे वर्क असेल, जी फिनिशिंग असेल ती प्रॉपर देत असतं. कारण की तुमचं येणारे जे कस्टमर आहे त्यांना तुम्ही कॉन्फिडन्सली विश्वासाने सांगू शकता की जे आमचं प्रॉडक्ट आहे तुम्हाला देत आहे ते एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे की त्यामध्ये वर्क असेल, कपडा असेल, एकदम व्यवस्थित देतो, म्हणजे की छान देतो, तुम्ही असं कस्टमरला सांगू शकता. नेक्स्ट आपण बघणार आहोत खूप सुंदर आणि यामध्ये टू टोन मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता धूप छाव आपण असं दोन कलर शेड या साडीमध्ये तुम्हाला दिसणार आहे आणि प्रॉपर धाग्याचं पण तुम्हाला यामध्ये काम मिळणार आहे. आणि सणानिमित्त ह्या साड्या महिला जास्तीत जास्त डिमांड करतात आणि महिलांना वाटतं की आता बघा, सण म्हटले की आपण डेलीवेअरची साडी तर नाही घालणार किंवा रोज वापरण्याची जी साडी आहे कपाटातली किंवा आपण डेली का आपले असतात ते का साईडला काढलेल्या त्या तर साड्या आपण घालणार नाही. मग आपल्याला लागत असतात हेवी साड्या सणानिमित्त. जर आपल्याला माहेरी जायचं असेल, सासरी जायचं असेल तरी आपण कपाट उघडतो आणि विचार करतो की एका आठवड्यासाठी आपल्याला जर राहायचं आहे तर प्रत्येक साडी आपल्याला सिलेक्शन करणं खूप गरजेचं आहे. तर महिलांची शॉपिंग स्टार्ट झालेली आहे, तर तुम्ही त्याचा फायदा नक्की घ्या, कारण असे कलेक्शन तुम्हाला फक्त अजमेरा फॅशन देत असतात. त्यामध्ये तुम्ही हे बघू शकता, रेडी तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज आहे, बॅक साइड आणि फ्रंट साइड दोघं साइडला तुम्हाला इथे जे आहे वर्क मिळणार आहे आणि त्याची तुम्ही ही साडी चेक करू शकता. खूप सुंदर तुम्हाला यामध्ये सिक्वेन्सचं काम आहे आणि मोठ्या बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आतमध्ये तुम्हाला छोटेसे जे डिझाईन्स बनवले आहे ते खूप सुंदर आहे आणि बऱ्याच महिलांना कसं असतं ना, एकदम सिम्पल वेअर करण्याची सवय असते. बघा, आपली आपली चॉईस आहे, आपली आवड निवड आहे, त्या पद्धतीने महिला वेअर करत असतात. आणि काही महिलांना असे कलेक्शन आवडत असतात, म्हणजे की कलर कॉम्बिनेशन जे आहे डार्क पाहिजे, डिझाईन्स पण एकदम भरगच्च पाहिजे, त्यांना असे कलेक्शन लागत असतात. जर तुम्हालाही असे कलेक्शन ठेवायचे असतील, मागवायचे असतील तर नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला सर्व जे कलेक्शन असतात ते रोज नवीन बघायला मिळतात. म्हणजे की तुम्ही कस्टमरला सांगू शकता की ही आता एकदम ट्रेंडिंग साडी आलेली आहे मॅडम, तुम्ही ही साडी घेऊन जा. त्यानंतर हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, पूर्ण या साडीमध्ये सिरोस्कीचं वर्क मिळून जाणार आहे आणि सिरोस्कीचं वर्क इतकं सुंदर यामध्ये बनवलेलं आहे, प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग सोबत. इथे आल्यानंतर तुम्ही येतात तेव्हा तुम्हाला असं वाटतं की जे गुजरातमध्ये अजमेरा फॅशन आहे, म्हणजे की सुरतमध्ये अजमेरा फॅशन आहे, तिथे गेल्यानंतर आपलं मराठी व्यक्ती मिळेल की नाही? बिलकुल तुमचा तुम्हाला माझ्यासारखाच एक मराठी व्यक्ती या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि त्यांच्यासोबत तुम्ही सर्व गप्पा करू शकता, ते आपण व्यवसायाच्या. नंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, ते तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि यावर तुम्ही बघू शकता प्लेन साडी आहे पण वेअर केल्यानंतर म्हणजे की जबरदस्त दिसणार आहे आणि महिला सुद्धा तुम्हाला विचारतील की ही साडी कुठून आणली. एवढे सुंदर आणि छान कलेक्शन आहे की डबल मार्जिन न सांगता तुम्हाला कस्टमर देऊन जाईल. इतके सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे मंडळी, मी तुम्हाला गॅरंटी देते कमी वेळात तुम्ही एक मोठा एक बिझनेसमॅन होणार, ते पण कपड्यांमध्ये. जसं तुम्ही ही साडी बघत आहात, पिंक कलर आहे, खूप छान, यावर पण जे काम केलेलं आहे प्रॉपर खूप सुंदर. आणि मी जेवढेही तुम्हाला आतापर्यंत साड्या दाखवल्या ना त्यांचे प्रत्येकाचं मटेरियल वेगळं आहे, डिझाईन्स वेगळं आहे, पॅटर्न्स वेगळे आहे. जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन घ्यायचे असतील तर नक्कीच एकदा विजिट करा आणि हे सर्व कलेक्शन थोडे का असेल थोडे तरी घेऊन जा. म्हणजे की पंचवीस हजार लावून तुम्ही हे सर्व कलेक्शन घेऊन जाऊ शकता, घरी बसल्या सुद्धा मागू शकता व्हिडिओ कॉलने. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, कामाचा होता, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.